शेतकरी मित्रांनो नमस्कार. किती दिवसाची लागण असेल जर तुम्ही व्यवस्थित बघितलं आणि चांगला जर जाणकार माणूस असेल तर तो वय व्यवस्थित सांगेल. व्हिडिओच्या शेवटी वय सांगतो ह्या ऊसाचं. ही जाधव साहेबांची रोप लागवड आहे. त्यांनी 4.5 फुटाच्या सऱ्या पाडल्यात आणि 4.5 फुटाच्या सरीवर जवळपास 1.5 फूट अंतर ठेवून लागवड केल्या. जमिनीची प्रत अतिशय सुंदर आहे. ह्यांनी त्याच्यामध्ये शेंगा केलेल्या आणि शेंगा काढून परत ऊसाची लागवड केल्या, म्हणजे आंतरपिकाचा एकतर नाद केला नाही, पहिली गोष्ट लक्षात घ्या. जमीनच मोकळी ठेवली आणि परतच लागवड केली. आता ह्या जर ऊसाला तुम्ही गड्ड्याला प्रत्येक बघितलं तर जवळपास 4 5 4 5 6 7 काही ठिकाणी ह्याला फुटवा आलेत. ही रोपं आपण आपल्या रोपवाटिकेतनंच दिलेत. ह्या प्लॉटला मला वाटतं एक आळवणी, दोन आळवण्या झाल्यात.
दोन आळवण्या, दोन आळवण्या.
दोन आळवणे आपल्या Ganna Master किटच्या झालेल्या आहेत. पाण्याचं नियोजन सगळं ड्रिपच्या माध्यमातून आहे आणि अतिशय सुंदर सध्या फुटवा आहे. आता जर तुम्ही बघितलं तर ह्याला बघा किती फुटवा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 मधला जेटा 15 15 फुटवे आहेत. 86-032ला फुटव्याला मरण नाही, नियोजन व्यवस्थित पाहिजे. आत्तापर्यंत कांडी लागवड आणि रोप लागवड काय आहे जरा बदल
कांडीपेक्षा रोप लागवड फार चांगली वाटते.
चांगले वाटते, बरोबर. म्हणजे ह्या वर्षी त्यांनी काय केलंय, त्यांची जास्त लागवड असते रोपं विकत घ्यायला नको म्हणून त्यांनी स्वतः रोपं तयार केलं. बघा ती शिल्लक राहिलेली पलीकडे दिसतात बघा, त्यांनी स्वतः स्वतः रोपं तयार केली आणि त्या पद्धतीनं रोपांची लागवड केली. पण ते बियाणंही आपल्याकडनंच आणलेलं होतं का इकडच्या बाजूला आता त्यांनी हा तो प्लॉट केलेला आहे.
तुमचीच रोप आहेत ती.
हा काय आता ह्या वर्षी पण हे आणून लावलं आहे. आता मला वाटतं कदाचित पुढच्या वर्षी ह्याचा वापर रोपं बनवण्यासाठी होईल, बरोबर.
होय हो ना, रोपं बनवणे माझी स्वतःची लावण करणार मी.
म्हणजे हे कशासाठी तर बेनेमायासाठी त्यांनी केलं आहे. ह्या मित्रांनो प्लॉटचं वय आहे आज 31 दिवस. पटतंय का तुम्हाला? पटणार नाही. साहेबांच्याकडे ऐकून घेऊया. 31 दिवसात, आजचा 31वा दिवस आहे, काय नियोजन केलं 31 दिवसात?
31 आहे आजचा, 31वा दिवस आहे. 31 दिवसात रोप लावण केली, तुळवण करून घेतली चांगली आणि पहिली आळवणी केली.
बरोबर, हां,
पहिली आळवणी केल्यानंतर आगरी मारून खत दिले, आपले जे Ganna Master सांगितले तेच पॉलिसल्फेट ते दिले त्याला.
बरं, बरोबर सांगतोय. हां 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 हां, बरोबर
आणि मग दुसरी आळवणी केली आणि बाकीचं नियोजन असं आहे, असंच पाणी.
आहेच. बघा पाणी आणि ह्याचं नियोजन, बाकी काही नाही
हां, लॅटरल 20 mm लॅटरल टाकले आणि जैन इरिगेशनचं आहे, नदीचं आहे, नदीचं आहे.
टाकलं आणि पाणी एकदम पाणी नदीचं विहिरीत टाकताय आणि परत उचलताय.
हा विहिरीत टाकता येईल होतं.
बघा किती सुंदर नियोजन केलं आहे. 30-31 दिवसात एवढा फुटवा बऱ्याच लोकांना पटणार नाही, म्हणणार 30-31 दिवसात आमची लागणच सेट व्हायला जात्या. जमिनीचा प्रकार अतिशय चांगला आहे, भुईमुख्य ऑलरेडी असल्यामुळे नातराचं स्थिरीकरण चांगल्या पद्धतीनं झालं आहे आणि त्याचसोबत मग गन्ना मास्टरचं परत किट वापरलंच, त्याच्यामुळं काय फुटव्याला मरण येत नाही. आता अजून ह्याला बोनसची मला केली नाही, कॅलरीज मारले आणि बोनसची फवारणी काही केलेली नाही, आज उद्या करायची, अजून बोनसची फवारणी केलेली नाही.
भांगलन केली नाही, कॅलरीज मारले. आत्ता पहिले आज उद्या करायचे, आता आता करणार आहे.
हा प्लॉट 100 दिवसात मित्रांनो बांधणी होऊ शकते आणि नियोजन जर बघितलं तर एकदम परफेक्ट केलं आहे. तुम्हालाही असं नियोजन करायचं असेल तर गन्ना मास्टरच्या संपर्कात जरूर या.
30-35 दिवसात एवढे फुटवे जर झाले तर 100 दिवसात ह्या प्लॉटची मोठी बांधणी होऊ शकते आणि नियोजन योग्य पद्धतीने तगडं करावं लागतं. हा प्लॉट म्हैसाळ गावापासून एकदम जवळ आहे, तालुका मिरज, जिल्हा सांगली, जवळ जवळ आहे. त्यांचा मोबाईल नंबरही देतोय, एकदा बघा येऊन कधी तर बघा. छोटासाच बियाण्यासाठी प्लॉट केलेला आहे, जास्त काय मोठा 20 गुंठे आहे, जास्त काय मोठा प्लॉट केलेला नाही.
20 गुंठे आहे. 20 गुंठे
त्यांची जवळपास 12-13 एकर लागवड आता पुढच्या वर्षी असते नवीन, आणि त्यामुळं त्याच्यासाठी बियाणे प्लॉट केला.
लावून असते, वर्षी असते, वर्षाला असते.
असा बियाणे प्लॉट प्रत्येक शेतकऱ्यांनी करावा. स्वतः स्वतः जर बियाणं असेल तर उत्पादन तुम्हाला चांगल्या पद्धतीने निघायला मदत होईल.
होय.